राज्यातल्या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. राज्यात गेले दोन दिवस अनेक जिल्ह्यांना गारपिटीचा तडाखा बसलेला आहे आणि तेव्हा दुष्काळ आणि अतिवृष्टीमध्ये ज्या प्रकारे एनडीआरएफच्या निकषानं मदत केली जाते तशीच आर्थिक मदत करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूरमधल्या रामटेक गड मंदिरावर प्रभू रामाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते बोलत होते.
हे सरकार बळीराजाचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. म्हणून आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत असे अनेक निर्णय घेतले जे यापूर्वी कधी घेतले नव्हते. मग नुकसान भरपाई देण्याचे निर्णय असतील, एन डी आर एफच्या दुप्पट निर्णय आपण घेतले, दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर वाढवली, शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणे मोदी साहेबांचे सहा हजार तसे सहा हजार आपण दिले, पीक विमा एक रुपयात दिली आणि हे नुकसान भरपाई देखील देताना कधी सरकारने हात आखडता घेतला नाही. आता जे गारपीट अवकाळी झालेलं आहे, शेतकऱ्यांना त्याची मदत मिळेल, शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.